शिबिराच्या निमित्तानं उपस्थित सर्व पुणे शहरातील नागरिकांचं सहर्ष स्वागत. नगरसेवक वसंतदादा मोरे, सरचिटणीस मनसे, त्याचबरोबर विभागाध्यक्ष कसबा गणेश भाऊ भोकरे, विभागाध्यक्ष विनायक कोतकर, उपविभागाध्यक्ष मनोज ठोकळ यांच्या, त्याचबरोबर बिबेवाडी उपविभागाध्यक्ष मनसे वृषभ सिंघवी या सर्वांच्या प्रयत्नातून कसबा मतदारसंघ, शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ, त्याचबरोबर वडगाव शेरी मतदारसंघ आणि पर्वती मतदारसंघ या मतदारसंघातील नागरिकांसाठी आपण हा जो मूळव्याध उपचार शिबिराचा कार्यक्रम आज घेतलाय, त्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहात, त्याबद्दल सर्व वसंतदादा मोरे मित्र परिवाराकडून आणि महाराष्ट्र निर्माण पुणे शहराकडून आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून या शिबिराची स्वागत सुरुवात होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर मी वसंतदादा मोरे यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.
नमस्कार. हॅलो हॅलो हां, सर्वांना नमस्कार. आज मागच्या वर्षी आपण एक शिबिर पुणे शहरामध्ये घेतलं होतं. त्याच्यामध्ये एका दिवसामध्ये आपण साडेतीनशे शस्त्रक्रिया याच ठिकाणी केल्या होत्या. आणि त्यानंतर आज आम्ही ठरवलं की पुणे शहरामधील कसबा विधानसभा विधानसभेचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे या ठिकाणी आहेत, छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विनायक कोतकर, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे उपविभागाध्यक्ष मनोज ठोकळ आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाचे उपविभागाध्यक्ष ऋषभ सिंघवी या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि मला वाटतं बऱ्यापैकी कालच्या जे आपले फेसबुक लाईव्ह झाले त्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा अनेक आपण सर्वजण इकडे आलात. आजचा पहिला टप्पा आपण शंभर ऑपरेशनचा ठेवलेला आहे. यानंतर पुढच्या रविवारी चोवीस तारखेला परत या ठिकाणी शंभर ऑपरेशन होणार आहे आणि त्यानंतर तीस तारखेला आम्ही तीन रविवार या ऑपरेशनसाठी घेतलेत. कारण मागच्या वर्षी ज्यावेळेस आम्ही हे ऑपरेशन इकडे घेतलं, मला वाटतं सकाळी नऊ साडेनऊला चालू झालेले ऑपरेशन रात्री अकरा वाजेपर्यंत चालले होते. आणि त्यावेळेस आम्हाला काही गोष्टी अशा त्याच्यामधनं जाणवल्या की बऱ्यापैकी पेशंटला इकडे आल्यानंतर भूल द्यायची असते आणि भूल द्यायची असते त्या पेशंटला जो पेशंट सकाळी येतो सात वाजता आणि जर सकाळी सात आठ वाजता पेशंट इकडे आला तर त्याला संध्याकाळपर्यंत इकडे थांबावं लागतं. संध्याकाळपर्यंत जर पेशंट इकडे थांबला तर त्याची अवस्था थोडी नाजूक होते. अनेक पेशंटला या ठिकाणी आम्हाला शेवटी सलाईन लावावे लागले. म्हणून आम्ही ठरवलं की एकदम साडेतीनशे ऑपरेशन घेण्यापेक्षा आपण तीन टप्प्यामध्ये शंभर शंभर ऑपरेशन घेऊ.
आणि एकाच दिवसामध्ये सगळी लोक इकडं आली तर या ठिकाणी वरती सुद्धा जवळजवळ आमचं पन्नास साठ बेडचं एक हॉस्पिटल सुद्धा जीवनधारा हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा लोड येतो. त्यामुळे आपण हे शंभर आज ऑपरेशन या ठिकाणी घेतोय. आमचा मागचा अनुभव डॉक्टर तुपेरे आणि त्यांच्या टीमचा अतिशय चांगला आहे, अतिशय व्यवस्थित आणि मोफत शिबिर आहे, म्हणून कुठले हलगर्जीपणा या ठिकाणी होत नाही. आमचे स्वतः सर्व कार्यकर्ते त्यांच्या मदतीसाठी उपस्थित असतात. शिवाय आता हे सगळे जे शिबिर घ्यायचे होते या या ठिकाणी जर कसब्यातली लोक आले, वडगाव शेरीमधले आले, छत्रपती शिवाजीनगरमधले आले, पर्वतीमधले पण आले आणि हडपसरमधले सुद्धा लोक या ठिकाणी बऱ्यापैकी लोक हडपसर विधानसभा मतदारसंघामधले सुद्धा इथं आले. जर हे शिबिर आपण प्रत्येक ठिकाणी सुद्धा घेऊ शकलो असतो तुमच्या तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, पण त्याची अडचण डॉक्टरांची अशी होती की बऱ्याचदा रुग्णांना कधी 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 असे नॉर्मली लागत नाही ऑपरेशनला, कारण एक मिनिटाचं हे ऑपरेशन आहे, लेझर ऑपरेशन असल्यामुळे एका मिनिटामध्ये तुम्हाला तिकडं लगेच ऑपरेशन पण होतं. परंतु बऱ्याचदा काही काही रुग्णांना कधी कधी म्हणजे मागच्या आता साडेतीनशे रुग्णांमध्ये फक्त एकाच पेशंटला त्रास झाला होता, बाकी कुणालाही त्रास झाला नाही. आम्ही प्रिकॉशन आमचा अतिशय सुसज्ज असा हॉस्पिटल आहे, त्याचा आयसीयू सुद्धा इकडे आहे. वरच्या भागात जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला आठवत असेल कदाचित कोरोना काळामध्ये मी दोन हॉस्पिटल केले होते. त्या दोन हॉस्पिटलमध्ये एक हॉस्पिटल हा आहे, एक हॉस्पिटल माझं जो होतं तो रॉयल हॉटेलमध्ये होतं. पहिल्यांदा मी फर्स्ट जे पहिली वेव आली होती त्याच्यामध्ये चाळीस बेडचं हॉस्पिटल मी तिकडे गेलो होतं आणि त्याच्यानंतर ना मग मी सेकंड वेव आली, सेकंड वेवला जे हॉस्पिटल मी तयार केलं ते हे आता तुम्ही तिथं जाताल ते हॉस्पिटल आहे. ते अजून सुद्धा तुम्ही बघा दोन तीन वर्ष झालं आम्ही तिथे तसंच ठेवलंय, कारण मला माहिती आहे कधी काही आवश्यकता लागू शकते. आम्ही maharashtra_navnirman_sena म्हणून शहरामध्ये हे काम कशाकरता करतोय, ही एक समांतर व्यवस्था आम्ही स्थापन करतोय आरोग्य व्यवस्थेला पुणे महानगरपालिकेच्या. वास्तविक पाहता हे सगळं महानगरपालिकेच्या लोकांचं काम आहे की जास्तीत जास्त तुम्हाला जर सवलती मिळाल्या पाहिजेत. एखादा विकास काम कमी झालं तरी हरकत नाही, परंतु आपल्या नागरिकांचं आरोग्य जपलं पाहिजे. आपल्या नागरिक जर आरोग्य त्यांचं चांगलं असेल तर मला वाटतं नागरिक जे तुम्ही सोयी सुविधा देणार त्या सोयी सुविधांचा लाभ घेऊ शकता. परंतु प्रत्यक्षात तसं होताना महानगरपालिकेकडनं दिसत नाहीये. आणि आता तर आपण पाहिलं असेल गेली वीस महिने झालं कुठंच नगरसेवकच नाहीये. नगरसेवक नसल्यामुळे पूर्णपणे सगळं आंधळ दळतं कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती झाली. म्हणून आम्ही पुन्हा एकदा या सगळ्या संकल्पना मी गणेश पुढे मांडली, विनायकच्या पुढे मांडली, ऋषभच्या पुढे मांडली किंवा मनोजच्या पुढे मांडली. म्हणजे संपूर्ण पक्षामधल्या लोकांना ही आम्ही एक संकल्पना मांडली की तुमच्या तुमच्या भागातल्या लोकांना याची खूप आवश्यकता आहे. कारण जर मुळव्याध ऑपरेशन आपण टाळलं तर भविष्यामध्ये त्याच्यापासून कॅन्सर होण्याची शक्यता असते. त्याच्यापासून पुढचे आजार जास्त बळावतात. लोक काय होतं की हा आजार असा आहे, हा आजार लोक मोस्टली सांगत नाही आणि चाळीस ते पन्नास हजार रुपये ह्या ऑपरेशनसाठी खर्च येतो. आम्ही ते म्हटलं की मग माणसं काय म्हणतात, सध्या कोरोनाच्या कालावधीनंतर लोकांची लाईफस्टाईल पूर्णपणे बदलली आहे. पन्नास हजार रुपये स्वतःवरती खर्च करायचे कसे करायचे, माझ्याकडे पैसे नाही. मग आम्ही सुविधा इकडं आज तुमच्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. आपल्याला आता इथं तुम्ही पाहताय रक्त तपासणीपासून सगळ्या सुविधा आम्ही इथं जागेवरती दिल्यात. ज्यावेळेस आपला पेशंट वरती ऑपरेशन करून त्याचा धूळ थोड्या प्रमाणात कमी होते, त्यानंतर आपण त्यांच्यासाठी आराम कक्ष या ठिकाणी केलेला आहे. तो पेशंट साधारण अर्धा एक तास इथं पेशंट थांबेल. पेशंटचा एकदा का त्याचं ऑपरेशन झालं तर त्याला या ठिकाणी चहा आणि बिस्किट यांचं सुद्धा इथं आपण उपलब्धता करणार आहे. त्या पेशंटला इकडे चहा आणि बिस्किट आपण देतो. आता कुठल्याही पेशंटनी सकाळी सहा नंतर तर काही खायचं नाही, कारण तुम्हाला भूल दिली जाणार आहे वरती. पेशंटच्या सोबत आलेल्या लोकांनी पलीकडच्या बाजूला बसायचं, पेशंट आणि समोर बसलाय. आपल्या सगळ्या तपासण्या चालू झाल्या, समोर आता डॉक्टरांची टीम चालू आहे. तुपेरे सर थोड्याच वेळात वरती आलेले, ते खाली येतील, ते सुद्धा दोन शब्द आपल्याला मार्गदर्शन करतील. मी सर्वांना विनंती करेल की आम्ही जे करतोय हे अतिशय चांगल्यात चांगले देण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे तुम्ही सर्वांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा की आज maharashtra_navnirman_sena हा एकमेव असा पक्ष आहे की जो नागरिकांच्या आरोग्यासाठी आम्हाला हे काम पुणे शहराच्या पातळीवरती करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला दरवेळेस डॉक्टर तुपेरे साहेबांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. सरांचं अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला नेहमीच आहे. मला वाटतं की अशी लोक समाजामध्ये आहेत म्हणून आज तुमच्यासारख्या लोकांना रिलॅक्सेशन मिळतं की स्वतः डॉक्टरांनी आम्हाला फोन केला. मागच्या वेळेस साडेतीनशे ऑपरेशन आम्हाला फ्री ऑफ चार्ज करून दिले. आता सुद्धा स्वतः डॉक्टरांचा फोन मला आला की तात्या परत काय आहे का, परत आम्हाला तुमच्याकडे शिबिर घ्यायचंय. कारण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची ताकद खऱ्या अर्थानं अशाच लोकांमुळे वाढते. आम्ही समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही हे सगळे कार्यक्रम घेतो आणि सर आम्हाला त्यासाठी मदत करतात. प्रथम मी आपल्या कसबा विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे यांना विनंती करेल की गणेशने दोन शब्द या ठिकाणी बोलावे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. maharashtra_navnirman_sena तसेच आमचे नेते वसंत तात्या मोरे यांच्या संकल्पनेतून पुणे शहरामध्ये सर्व मतदारसंघामध्ये आज आम्ही मनसेतर्फे एक कार्यक्रम राबवतोय, तो म्हणजे डॉक्टर तुपेरे सरांच्या सहकार्याने मुळव्याधचं आपण लेझरनी म्हणजे अजिबात दुखणार नाही अशा पद्धतीने लेझरचं ऑपरेशन करण्याची व्यवस्था आपण कात्रजमध्ये जीवनधारा हॉस्पिटल येथे केलेली आहे. आज आजच्या रविवारी आम्ही चार ते पाच दिवसापूर्वी तात्यांनी सांगितल्यानंतर कार्यक्रम डिक्लेअर केला कसबा मतदारसंघामध्ये. कसबा मतदारसंघामध्ये सगळ्या ठिकाणी आम्ही बोर्ड लावले.
कसबा मतदारसंघात तर कमीत कमी दीडशे लोकांनी बुकिंग केलं ऍडमिशनसाठी, म्हणजे ऑपरेशनसाठी. तर अतिशय लोकांना अडचणीचं आहे मूळव्याध, लोकांना खूप गरज आहे आणि आज पन्नास पन्नास हजार रुपये ऑपरेशनला खर्च होतो. पण डॉक्टरांचे तात्यांच्या सहकार्याने आपल्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघू शकता अत्यंत व्यवस्थित एकदम योजना सगळीकडे व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं आहे. वरती ऑपरेशनची व्यवस्था पण एकदम सुसज्ज आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपण अजून ज्यांना ज्यांना सहभाग घ्यायचा, आजचा रविवार सोडून पुढच्या रविवारी पण एक कसबा मतदारसंघातल्या लोकांना मी या निमित्ताने एक आवाहन करतो की माझं ऑफिस नारायणपेठेमध्ये आहे. ज्यांचा आजच्या रविवारी ज्यांना मॅनेज नाही झालं त्यांनी पुढच्या रविवारी देखील येऊ शकतात, माझ्या ऑफिसमध्ये येऊन फॉर्म भरू शकतात. एवढं मी या निमित्ताने सांगतो. तात्यांचे तसेच दुबेरे सरांचे मी या निमित्ताने मनसेतर्फे कसबा मतदारसंघातर्फे आभार मानतो आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष विनय विनय कोतकर या ठिकाणी आले. त्यांची तब्येत बरोबर नाही. कालच्याला परवा दिवशी आम्ही अहमदनगरला होतो, परंतु आज त्यांची तब्येत बरोबर नसताना सुद्धा विनय कोतकर या ठिकाणी आले. मी डॉक्टरांना विनंती करेन की डॉक्टरांनी या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सर्वप्रथम तात्यासाहेब, मी ह्यावेळेस तात्या नाही फक्त म्हणणार, तात्यासाहेब म्हणेल, कारण माझ्या प्रत्येक विनंतीला तात्यांनी तात्यासाहेबांनी मान देऊन रुग्णसेवेची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी राहील. आणि आपण रुग्णांनी तात्यांवरती माझ्यावरती विश्वास ठेवून उपचार देण्याची, उपचार करण्याची संधी जी दिली त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी राहील. धन्यवाद.
मनापासून सरांना मी आभार मानतो त्यांचं की आपण आम्ही जो maharashtra_navnirman_sena म्हणून आमचा जो पुणे शहरामधील पक्ष आहे, आपण दुसऱ्यांदा आम्हाला या ठिकाणी सर्व रुग्णांची सेवा करण्याची संधी देत आहे. पुढच्या चोवीस तारीख आणि त्याच्यानंतर त्याचा रविवार एकतीस तारखेला येतोय, परंतु एकतीस डिसेंबर असल्यामुळे आपण तो तीस तारखेला घेतलाय शनिवारी. आपल्या परिचयातील जे पुणे शहरामधील नागरिक असतील त्या पुणे शहरामधील आपल्या परिचयातील नागरिकांना फक्त तो माणूस इकडं पुणे शहरात राहणार असला पाहिजे, ही एक आम्ही महत्वाची अट त्याच्यामध्ये टाकली आहे. परंतु तसा गरजवंत कोणी असेल तर आम्ही त्याला सुद्धा डॉक्टरांनी सांगितले की त्यांना पण घ्या. हे असं नाहीये की माणूस जर तो पुणे शहरातला नसेल तर तो असं नाही, परंतु त्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी आल्यानंतर संधी देतोय. हे त्या फक्त त्याच्या तपासण्या सगळ्या या ठिकाणी केल्या जातात. तपासण्याचे जे आहे मगाशी मी सूचना केलेल्या आहेत की प्रत्येकाला तपासणीचे जे काही साडेसहाशे रुपये ते आपल्याला इकडे भरायचे आणि नंतर वरती मेडिकल जे आपल्याला जाताना डॉक्टर जे लिहून देणार आहे ते सुद्धा सगळं इनबिल्ट आहे. I C U सहित वरती तुम्ही गेलात तर वरती पाहिल्यानंतर ना कदाचित तुम्ही शंभर टक्के म्हणताल की आम्ही कुठं लोकल ठिकाणी आलेलो नाहीये, कारण सरांनी आम्हाला ते सांगितलं की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रिकॉशन घ्यायची, कुठल्याही रिस्क घ्यायची नाही. म्हणून I C U सारखं एखादं हॉस्पिटलच आपल्याला असलं पाहिजे, नाही तर आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये हे करू शकलो असतो. एखादं कार्यालय घेतलं असतं, एखादं कुणाच्या जरी पार्किंगमध्ये घेतलं असतं, तिथं ऑपरेशन केले असते, परंतु आपल्याला तसं नको आहे. म्हणून आपण ह्या सगळ्या इनबिल्ट असणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये, हे माझ्या स्वतःच्या मालकीची बिल्डिंग आहे, ती स्वतःच्या मालकीचा आमचा हा संपूर्ण मॉल आहे, त्यामुळे याच ठिकाणी आपण हे व्यवस्था केलेली आहे, एवढं सांगतो. आणि प्रत्यक्षात आपल्या सगळ्या जी आता प्रक्रिया चालू आहे, जी लोक आता पलीकडच्या भागात जाऊन बसले होते त्यांना तिकडे विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बसावं. धन्यवाद. आताचा हा लाईव्हचा कार्यक्रम संपलेला आहे. फक्त आपण इकडे ज्यांना फॉर्म भरायचे आहेत, फॉर्म आता इथं फॉर्म सुद्धा आलेले आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेले नसतील कृपया त्यांनी फॉर्म भरा आणि आपण कुठल्या विधानसभा मतदारसंघामधून आहोत स्पेसिफिक त्याच्यामध्ये उल्लेख करा. धन्यवाद.
एक ते दहा नंबर जे आहेत आणि ज्यांच्या ब्लड टेस्ट झाल्यात अशांनी ओपीडी समोर थांबायचं एक ते दहा नंबरच्या लाईनमध्ये. ज्यांच्या ब्लड टेस्ट झाल्या नाहीत त्यांनी इथं ब्लड टेस्टच्या इथं जाऊन थांबायचे. ज्यांच्या ब्लड टेस्ट राहिल्यात त्यांनी. कोण राहिले का समोर?
आपण हे पाहू शकतो इकडं ज्यावेळेस पेशंटला आपण भूल देणार आहे आणि त्याची भूल काही काळ उतरणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला सेकंड बॅच परत घ्यायची असते. एका वेळेस साधारण तीस ऑपरेशन्स आपण करणार आहोत. वरती तीस कॉट्स लावलेले आहेत आणि त्या तीस कॉट्सचा काही पेशंटला असं होतं की त्यांचा थोडा ॲनेस्थेशिया दिलेला असतो, त्याला ती भूल त्याची उतरत नाही आणि ती भूल उतरत नाही म्हणून त्यासाठी आपण आरामासाठी या ठिकाणी जागा केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो इकडं ज्या ब्लड टेस्ट करायच्या असतात त्या सगळ्या ब्लड टेस्ट या भागामध्ये होतात. त्याच्यानंतर पेशंटच्या ज्या पुढच्या बाकीच्या तपासण्या असतात त्या सगळ्या तपासण्या या भागामध्ये होऊन नंतर तो संपूर्ण पेशंट या ठिकाणावरून वरती जे हॉस्पिटल आहे त्याला आपण वरती पाठवतो. लिफ्टने लिफ्टला जाईल काहीच नाही.
नाही, ती गेली की परत येते.
ए चला.
ओ कोतकर या.
या या.
त्या दिवशी किती वाजता आले नगरवरून?
साडेआठला आलो होतो.
आठ आठ साडेआठला झालं माझा फोन, मी पोहोचलो ना तेव्हा मी त्याला फोन केला की लगेच.
फोन झाला. हा, आठ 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 साडेआठ निघले निघले.
बाकी सगळं
हा, पांढरं काहीतरी होतं. आज पण लग्न होतं चुलत भावाचं.
लय रिस्पॉन्सिव्ह.
ते धावा त्याच्यामुळे अगोदर घेतला.
हां तिथे गेलं आतमध्ये इथे मेडिकल आहे आणि इथे व्यवस्थित आहे.
हा.
जेंट्स आहे इथे, जेंट्स आहे.
नाही पण चार पाच गेले तिथं आपल्या.
लेडीजला मी सेपरेट विभाग.
लेडीज जास्त.
आजार जास्त करून नसतो. मग आपण तेवढ्या शेजारी एक खाली त्याच्या पलीकडे I C U.
बसून बसून आलो.
तर वाटलंच काय तर प्रॉब्लेम तर लगेच. म्हणजे मी कोरोनाला सेकंड वेवला केलं होतं आणि तो माझ्या हातात कोरोना आणि दुसरे तेव्हा लागला
एक मिनिट.
बंद करो.
खाली आहे का? चालूच आहे, चालूच आहे.
तर त्यांची ओपीडी आहे डॉक्टरांची, चालू ठेवायचं, खाली जायचं.
हा, त्यांना त्यांना जायचं. काय करतात?
औषधं तिथलं ऑपरेशन केलं तिथलं औषधं मिळालं, हे सगळे औषधं अवेलेबल आहेत. एकाच ठिकाणी सगळे तयारी प्रत्येक पेशंटच्या बाबतीमध्ये बोलायचं चालू राहू दे ना. आणि डॉक्टरांनी सांगितलं पेशंटचे दोन वेळा ऑपरेशन झाले, सक्सेस झाले नाही, ते इथं जावं लागतं. स्टेट बँक आहे, स्टेट बँक आहे, या शेजारी पुमा आहे, इथे रिलायन्स.
ते त्याच्या बॅटरी
चालू आहे की.
असं तू इथून घे, असं इकडून इकडे थांबतो, म्हणजे ते उलटं दिसेल, ब्लॅक होतं ना. तू तू तिकडे ये. आपण विषय असा होतो की अनेकदा या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये लोक अनभिज्ञ असतात, त्यांना काही गोष्टी कळत नाहीत. म्हणजे आता तसंच सरांनी आता सांगितलं की हे जे काही पेशंट आहेत यांना वर्षभरापासून एक वर्षापूर्वी त्यांचं ऑपरेशन झालं, परंतु ऑपरेशन झाल्यानंतरनं सुद्धा ते सक्सेस झालं नाही आणि त्यांना रोजचा तो त्रास होतोय. परंतु आता डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ते आले, कारण ऑपरेशन करण्याचे अनेक प्रकार आहेत. काही लोक कट करून करतात तर काही लोक लेझरमध्ये करतात, परंतु ह्यांचं तशा प्रकारे कट करून केल्यामुळं त्यांना जो रोजचा त्रास आहे तो तो कमी झालेला नाही आहे. तो नेमका मला वाटतं या ठिकाणी कमी कसं होईल ते डॉक्टर सांगतात.
आता हे पेशंट आहे, त्या पेशंटला भगेंद्र आहे फिशुला. तर फिशुला आजार असा आहे की त्या ठिकाणी संडासच्या मार्गाच्या साईडच्या सा बाहेरला एक पोवाची गाठ येते, बेंड होतं आणि ते फुटतं आणि फुटलं की बरं वाटतं. तर त्यांना अक्षरशः एक एक ओपनिंग नसून दोन ओपनिंग येतात. अशा वेळेस पेशंट एवढं त्रस्त असतात की दोन महिन्याला दीड महिन्याला ते गाठ येते, फुटते, फुटलं की बरं वाटतं. आता याच्यामध्ये ऑपरेशन हा पर्याय नाही. आता आपण जे करणार ते सगळं लेझर ट्रीटमेंट करणार, त्याच्यात कुठलंही ऑपरेशन नसतं, कुठलंही चिरफाड नसतं, कुठलाही संडासचा कंट्रोल जात नाही, खाण्यापिण्याचं कुठलंही पथ्य नाही आणि परत उद्भवत नाही. हे भगेंद्र आहे. सांगितल्याप्रमाणे जसं बाहेरचं ओपनिंग असतं तसं आतमध्ये एक ओपनिंग असतं आणि ते ओपनिंग आपण कुठलंही ऑपरेशन न करता लेझरचा प्रोबने करतो. समजा हा लेझरचा प्रोब आहे, हा लेझरचा प्रोब जसं आतमध्ये जाणार, आतलं ओपनिंग बंद करा, जसं जसं प्रोब बाहेर आणणार तसं तसंच क्लोज होत जातं. अगदी हे पेशंट आज ऑपरेशन झाल्यानंतर हे उद्यापासून सगळं काम करू शकतं, सगळं खाऊ शकतं आणि व्यवस्थित होऊ शकतं. हे पेशंटला परतही त्रास होत नाही. म्हणजे असे पेशंट कॅम्पमध्ये होत आहेत हे पेशंटसाठी खूप चांगली गोष्ट आहे.
म्हणजे यांना कुठले वेगळे ट्रीटमेंट करण्याची आवश्यकता नाही आहे किंवा वेगळे पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे. त्यांना या ठिकाणी या कॅम्पमध्येच त्यांच्यावरती कायमस्वरूपी अतिशय चांगल्या पद्धतीचा उपचार होईल आणि ते जे त्यांचा रोजचा त्रास आहे त्या रोजच्या त्रासामधनं त्यांना रिलॅक्सेशन होईल. हेच खऱ्या अर्थानं या शिबिराचं हेतू आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना रिलॅक्सेशन देणं हे आमचं maharashtra navnirman sena म्हणून आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतोय. आणि याच्यामध्ये आम्हाला मागच्या वेळेस पण चांगला सक्सेस होता. ज्या पेशंटनी आत्ता ज्यांचं आज इथं शंभर पेशंटच्या आसपास आता जवळजवळ लोक पूर्ण होत आली, अजून काही लोक वडगाव शेरी परिसरामधनं येतात आहे, त्यांचे कॉल्स येतात आहे आम्हाला. तर आज आम्ही शंभरचा जो ग्रुप फायनल केला आहे तो इथं झाल्यानंतर ना नेक्स्ट जो असेल त्यांना आम्ही पुढच्या रविवारची वेळा देणार आहोत. याच ठिकाणी परत पुढच्या रविवारी त्यांचा ऑपरेशनचा कार्यक्रम होणार आहे. आजचा लाईव्ह मी या ठिकाणी थांबवतो, त्यानंतर आपण सेकंड लाईव्ह दुपारनंतर करणार आहोत.